अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट रवा इडली आणि चटणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे,
तर इडलीसाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी चार वाटी रवा घेतलेला आहे, त्यानंतर दोन वाटी दही घेतलेलं आहे, मीठ आणि इनो. तसेच चटणीसाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, फुटाण्याची डाळ, कोथिंबीर, जिरे, कढीपत्ता, मोहरी, ओली मिरची, आलं लसूण पेस्ट आणि मीठ. तर सर्वात आधी आता आपण एका भांड्यामध्ये रवा काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. इथं मी चार वाटी रवा घेतला होता म्हणून मी इथं दोन वाटी दही घेतलेला आहे. तर आपण हे दही याच्यामध्ये घालून घेऊयात. तर आता आपण हे आधी छान फेटून घेऊयात. तर इथं आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. तर इथं मी चार वाटी रव्यासाठी तीन वाटी पाणी याच्यामध्ये घालून घेते. याच वाटीने मी रवा व दही मोजून घेतलं होतं, तर याच वाटीने आपल्याला आता तीन वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर इथं आता आपला रवा छान असा मिक्स झालेला आहे. तर इथं आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आपण हे बॅटर एक पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. तर इथे आता आपला रवा भिजेपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. तर इथं आता आपण चटणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं काढून घेते. तर आता आपण हे खोबरं मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊयात. तर इथे आता आपण मिक्सरला खोबरं फिरवून घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. त्यानंतर फुटाण्याची डाळ, फुटाण्याच्या डाळीमुळे आपल्या चटणीला छान असा थिकनेस येतो. त्यानंतर याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालते.
ओली मिरची. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि हे पुन्हा एकदा थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथं आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आता आपलं हे वाटण बनवून झालेलं आहे. तर आता आपण चटणीसाठी फोडणी बनवून घेऊयात. तर इथं आता मी फोडणीसाठी एक भांडं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घालून घेऊया. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये मी मोहरी घालते, त्यानंतर जिरे, कढीपत्ता. हे आपल्याला तर आता आपल्याला इथं लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथं आता आपण हे खोबऱ्याचं वाटण जे बनवून घेतलेलं आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथं आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला चटणीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी याच्यामध्ये घालू शकताय. मी आणखीन थोडं पाणी याच्यामध्ये घालतेय. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकताय. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच आपल्याला जी आपण फोडणी बनवून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच आता मी याच्यामध्ये साखर घालणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकताय.
तर इथे आता आपली इडलीसाठी लागणारी चटणी तयार झालेली आहे, तसेच आपली पंधरा मिनिट देखील झालेले आहेत. तर आता आपण इडली बनवून घेऊया. तर इथं आता आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपला रवा छान असा भिजलेला आहे. तर आपण एकदा हे मिश्रण हलवून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर इथं मी मीठ चवीनुसार घालते, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकताय. तर आता आपण हे मिश्रण पुन्हा एकदा हलवून घेऊया. तर इथे आता आपल्याला इनो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. इनोमुळे आपल्या इडल्या छान अशा फुलल्या जातात. तर याच्यावर आपल्याला एक चमचाभर पाणी घालायचं आहे, त्यामुळे इनो ऍक्टिव्हेट होतो. आणि आता आपण हे मिश्रण पुन्हा एकदा हलवून घेऊया. तुम्ही इनो ऐवजी बेकिंग पावडर आणि सोडा देखील वापरू शकता. तर इथे आता आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. तर इथे आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तर आता आपण इडलीच्या प्लेटला थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे आपल्या इडल्या चिकटल्या जाणार नाहीत. तर इथे आता आपण प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बॅटर घालून घेऊयात. तर आपल्याला बॅटर या प्रमाणातच घालायचं आहे, कारण आपल्या इडल्या नंतर फुगल्या जातात. तर आता आपण ही प्लेट ठेवून घेऊयात. तर इथे आता आपण बाकीच्या दोन प्लेट देखील भरून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या देखील ठेवून घेऊयात. ठेवताना आपल्याला या इडलीवरती क्रॉस असं ठेवायचं आहे, कारण त्यामुळे आपल्या इडल्या एकमेकाला चिकटल्या जाणार नाहीत आणि छान अशा फुगल्या जातील. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं वाफवून घेऊयात. तर इथे आता आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण गॅस बंद करून ह्याच्यावरील झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथं आपल्या इडल्या छान अशा फुललेल्या आहेत. तर आता आपण ह्या प्लेट खाली काढून घेऊयात.
तर इथं आता आपल्याला ह्या प्लेट एक पाच मिनिटं थंड करून घ्यायच्या आहेत. जर आपण डायरेक्ट गरम असताना जर आपण इडल्या काढल्या तर आपल्या इडल्या मोडल्या जातात. तर इथं आता आपली पाच मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने या इडल्या काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकताय आपल्या इडल्या छान अशा निघलेल्या आहेत. आपण पाच मिनिटं थंड होण्यासाठी ठेवलं होतं, त्यामुळे आपल्या इडल्या न मोडता छान अशा निघलेल्या आहेत. तर आता आपण ह्या इडल्या सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली इन्स्टंट रवा इडली आणि चटणी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.